नमस्कार मित्र हो, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. मित्र हो, राजकारणात जो जीता वही सिकंदर म्हणत असताना लातूर जिल्ह्याच्या राजकारणाचा विचार करत असताना कुणाला आवडो किंवा न आवडो, पण आज अमित देशमुख, अमित भैया विलासराव देशमुख यांनी भाजप को धो डाला, खा डाला, गाळ डाला अशा प्रकारचं चित्र नळेगावच्या सभेत आणि आता होणाऱ्या मदनसुरीच्या सभेवरून दिसत आहे. एका बाजूला भाजपची अवस्था, त्यातल्या त्यात बसवराज पाटील अध्यक्ष असल्यामुळं बरी आहे, अन्यथा न बोललेलं बरं असं चित्र निर्माण झालेलं आहे. बाबासाहेब पाटलांनी आपल्या मुलासाठी युती केली. नामदार संजय बनसोडे माजी मंत्री यांनी आपल्याला जास्त रिस्क नको म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप बरोबर युती केली. बाबासाहेबांनी तर फक्त आणि फक्त आपल्या मुलासाठी अहमदपूर तालुक्यात युती केली. आता निलंगा में क्या होने वाला है ये अभी पता चलने वाला है. औसा तो बिलकुल बाबा पीछे लगे है. बाबा म्हणजे महाराज नाही, कोणते बाबा? अफसर बाबा. नाम है अफसर और उनको लोग बोलते बाबा और जनता करती तोबा तोबा. ज्या पद्धतीनं औशामध्ये माजी आमदार यांना प्रवेश दिला दिनकररावजी माने यांना आणि 2 जागा दिल्या, त्याचबरोबर एक शिवसेनेचे माने साहेब यांच्या पत्नीला मदनसुरीमधून उमेदवारी दिली. आणि अशा एका परिस्थितीमध्ये औशात काय होणार हे आज जरी सांगता येत नसलं तरी अनेक तुल्यबळ लढती, कसाही निकाल लागू शकतो असे चित्र आहे. रेणापूरमध्ये धीरज देशमुख हे बिलकुल गल्ली गल्ली गावागावात फिरायला सुरुवात केलेली आहे आणि नेमका त्यांनी <clears throat> कोपऱ्याला गुळ लावायचं काम हे भाजप करत आहे आणि काँग्रेस मात्र विकास करत आहे अशी जोरदार बॅटिंग सुरू केलेली आहे. छोटे भाई सो छोटे भाई, बडे भाई सो सुभान अल्लाह म्हणत असताना आज ज्या पद्धतीनं रणधुमाळी सुरू होण्याच्या अगोदर पहिला बॉल नुसता बाउन्सर नाही, पहिल्या बॉललाच त्यांनी क्लीन बोल्ड केलं आणि काय सांगितलं, शिवराज पाटील चाकूरकरांना खरी आदरांजली म्हणजे महाविकास आघाडीला मतदान करा. ज्या लातूरमध्ये भाजपच्या लोकांनी जाणीवपूर्वक अर्चना पाटलाला कॉर्नर केलं, त्यांना उलट्या हातची चपराक मारण्याचं काम अमित देशमुख यांनी केलेलं आहे. दुसऱ्या बाजूला <clears throat> त्यांनी काय सांगितलं की जय जवान जय किसान सहकारी साखर कारखाना पुन्हा सुरू करण्यासाठी महाविकास आघाडीला मतदान करा. मित्र हो, काही लोक म्हणतात ह्याने शिवराज पाटलाला पाडलं, ह्याने जय जवान बंद पाडला, बाकी कुछ भी हो, हे चॉकलेट नाही भैयाचा, पण ते बोलतात ते करतात, अशा प्रकारचा लोकांना विश्वास वाटलाय. आणि म्हणूनच आपण जर पाहिलं तर तीन तिरपट म्हणल्यासारखी अवस्था आहे. त्यांनी एकदम तुल्यबळ लढत पानगावमध्ये सुद्धा त्या ठिकाणी अत्यंत काट्याची टक्कर राहणार. त्याही पेक्षा खतरनाक काट्याची टक्कर म्हणजे खरोळ्यामध्ये राहणार. आणि अशा एका परिस्थितीमध्ये जे सूक्ष्म नियोजन अमित देशमुख आणि त्यांनी जे केलेलं आहे त्याबद्दल एवढाच म्हणावंसं वाटतं की अमित देशमुखने भाजप को धो डाला खा डाला. आणि आता एका बाजूला काय म्हणतंय लातूर, काय म्हणतंय उदगीर, काय म्हणतंय अहमदपूर, त्या सगळ्या लोकांना उत्तर द्यायचं काम. अजून तर अमित देशमुखचं हेलिकॉप्टर येणार आहे आणि एका एका दिवशी 7-7 8-8 सभा होणार आहेत. कुठं सभा? बिलकुल धाराशिवला सभा. कुठं सभा? लातूरला सभा. कुठं सभा? तिकडं परभणीकर सभा. आणि अशा प्रकारचं विलासरावजींची स्वप्न नाही. अमित देशमुख हे बाप से बेटा सवयीच्या दिशेने घोडदौड करत आहे. इकडं मात्र हम तो डूबे हैं सनम तुमको लेके डूबेंगे, मस्ती में जिएंगे, अशा प्रकारचं वागणं चालू असताना बसवराज पाटील यांच्या पुढं फार मोठं धर्म संकट निर्माण झालेलं आहे. उदगीरमध्ये त्या ठिकाणी निष्ठावंत भाजप लोकांनी बंडखोरी केलेली आहे. केंद्रात सरकार, राज्यात सरकार, हम करे सो कायदा, मोहम्मद तुगलकी प्रकार, रिंग रोड झाला पाहिजे, रिंग रोड झाला नाही पाहिजे, अमकं झालं पाहिजे, तमकं झालं नाही पाहिजे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये या नेत्यांना झोप उडवण्याचं काम, हे सेटलमेंट पॉलिटिक्स लोक म्हणत होते ना, आता हाथ में की मेरी तवे पे की तेरी, त्या पद्धतीनं येणाऱ्या जिल्हा परिषदेला जर अशाच प्रकारे भाजप जर गाफील राहिली आणि एकमेकाला खच्चीकरण करण्यासाठी विषारी संकुचित अपप्रचार आणि कुठंतरी टार्गेट करायचं एखाद्या समाजाला, एखाद्या व्यक्तीला, आणि यामुळं दुसऱ्यासाठी खड्डा खोदणारे आता स्वतः त्या खड्ड्यात जात असतात. आम्ही नाही म्हणणार शिवराज पाटील पंतप्रधान झाले असते, आम्ही नाही म्हणणार की जय जवान कारखाना बंद पडला नसता. कोण खिळा घातल्या हे सगळ्याला माहित आहे, पण एक धाडसी व्यक्तिमत्व, एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व, ज्यांनी संभाजीरावनी निलंगेकर कारखाना सुरू केला, अभिमन्यू पवारनी किल्लारी कारखाना सुरू केला, पण जय जवान कारखाना सुरू नाही केला, कारण त्यांची मनं छोटी छोटी आहेत. आणि आज लोकांना विश्वास देण्याचं काम अमित देशमुख करत आहेत. तुम्ही म्हणताल बद्दरजी काय माल मारून बोलला का? माल नहीं, जनता का देख के हाल, मेरे को ये पैदा हुआ है सवाल. अरे जागा हाताने ना महानगरपालिका घातली आणि मला भीती वाटते राहून राहून की ही मंडळी हाताने जिल्हा परिषद घालणार आणि पुन्हा एकदा अमित देशमुख यांच्या नेतृत्वात जिल्हा परिषद येते की काय, अशा प्रकारचं अमित देशमुख यांना आम्ही जाहीर अभिनंदन करू इच्छितो. वक्तृत्व, कर्तृत्व, नेतृत्व कसा असावं, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो दिल के लोगों के दिल में होता है वही सही होता है. मित्र हो, तुम्हाला आश्चर्य वाटू शकेल, पण जेव्हा त्यांचं मराठवाडा नेत्याहून फेसबुक नळेगावचं लाईव्ह केलं, 15 ते 16 हजार लोकांनी साधारणतः 6 तासात पाहिलंय आणि लेकराचे पाय पाळण्यात आम्हाला वाटत होतं आता ह्यांचं काय खरं नाही, जगूया स्वप्ने साहेबाची म्हणत अमित देशमुख खरंच लोकांची स्वप्न पूर्ण करणार का नाही आणि साहेबांची स्वप्न पूर्ण करणार का नाही, लोकांच्या अपेक्षा उंचावत चाललेल्या आहेत. मराठवाड्यात नाही महाराष्ट्रात लातूरला पुन्हा एकदा चांगले दिवस येतील असं आम्हाला वाटतंय. या निमित्तानं सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.